भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज एक भव्य चालू घडामोडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये सर्व जिल्ह्यातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे एकत्र आले आणि किमान त्यांची संख्या सात आठशे होती. अशा विद्यार्थ्यांनी येऊन ह्या परीक्षेत सहभाग घेतला. हा पेपर अगदी चांगल्या दर्जाचा होता आणि आम्ही असं ठरवलं होतं की मुलांना आणि मुलींना वेगळे बक्षीस द्यायचे आणि मुलींसाठी आम्ही पहिलं बक्षीस एकतीसशे रुपये दिलं, द्वितीय पारितोषिक एकवीसशे रुपये दिलं आणि तृतीय अकराशे रुपये दिलं. तसंच त्याप्रमाणे मुलांना सुद्धा प्रथम एकतीसशे रुपये, द्वितीय एकवीसशे रुपये आणि तृतीय अकराशे रुपये याप्रमाणे बक्षिसाचं स्वरूप होतं. ह्या परीक्षेचा जो पेपर आहे, आमचे प्राध्यापक सोनटक्के सर यांनी पेपर काढला चांगल्या दर्जाचा. सध्या परिस्थितीत महाराष्ट्रात विविध पदाच्या भरी भरती परीक्षा होत आहेत आणि सध्या आता मुंबईची भरती जवळ आलेली आहे. सात हजार पदांची परीक्षा तिथं होणार आहे, तर त्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना फायदा व्हावा. दुसरी गोष्ट अशी की आम्ही दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त ही स्पर्धा परीक्षा आयोजित करतो आणि हे आमचं दुसरं वर्ष आहे. तर आता इथून पुढे याचं स्वरूप थोडंसं भव्य करणार आहोत आणि दरवर्षी ही परीक्षा आम्ही आयोजित करणार आहोत. या परीक्षेला समाजातील सामाजिक कार्य करणारे आमचे काही मित्र आहेत आणि त्यांनी स्वतःहून या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण झालेलं आहे. आजच परीक्षा झाली आणि आजच त्याचा निकाल सुद्धा लागला अर्ध्या तासामध्ये आणि बक्षीस वितरण सुद्धा केलं. माझ्यासोबत ती सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आहेत. तर मला हा उपक्रम करायला खरंच आम्हाला शिक्षणाच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि या मंत्रातूनच आम्हाला ऊर्जा भेटते आणि बळ भेटते आणि आम्ही सामाजिक उपक्रम त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घेत असतो. एवढं बोलतो. जय हिंद, जय भारत.